नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. चला या मित्रांनो नाश्त्याला. नाश्त्याला म्हणजे अजून काहीतरी नाश्ता बनवते. हे बघा, इकडे ते डोसा बनवते. हा बघा इकडे डोसा, तिकडे कुठलं बटाटे चटणी ना काहीतरी, बटाट्याची चटणी. तिला ती इडली बनवणार होती, म्हटलं की बघ इडली वगैरे काय बनवू नको म्हटलं, ते इडल्या कोण जास्त काय खात नाही म्हटलं, आपण कसे दोघं जण खाणार आहेत, पण इडल्या वगैरे बनवशील म्हटलं, त्याच्यापेक्षा डोसा बनवून घे म्हटलं. हा त्रिशू, हे बघा ही चिवडा खाते. काय करते त्रिशू? चिवडा खातेस? हा <laughs> हा खा चिवडा खा. हे बघा मित्रांनो, सकाळपासून इकडे भरपूर पाऊस चालू आहे, तुम्हाला दाखवतो थांबा. हे बघा, म्हणजे आत्ताच जस्ट कमी झाला, मस्त झाडं वगैरे भारी झालेत. हे बघा पाऊस चालूच आहे, म्हणजे कमी प्रमाणात पाऊस चालू आहे मित्रांनो, एवढा पाऊस नाही आहे. मित्रांनो जर कोणाकडे म्हणजे काय असेल तर सांगा मित्रांनो. जर ऍसिडिटी ना मला म्हणजे ना, मी थोडी चहा पण पिली ना तरी ऍसिडिटी होते, किंवा बाहेरचं तेलकट पण खाल्लं ना तरी ऍसिडिटीचं प्रमाण वाढून जातं मित्रांनो. थोडंफार सांगा जरा, म्हणजे मी डॉक्टरला असं ते औषधी वगैरे देतात, ते जिओसिन ते इनो वगैरे प्या, पण त्याच्याने काय फक्त थोडासाच फरक पडतो. तर असं म्हणजे कायमस्वरूपीसाठी सांगा मित्रांनो जरा, कारण की ना मी मसालेदार पण काय खाल्लं ना तरी ऍसिडिटी होऊन जाते. थोडं कमेंट्स करून सांगा जरा, म्हणजे जे कोणी <laughs> कोणाला माहिती असेल किंवा ऍसिडिटी ज्यांना होत असेल, त्यांची आता ऍसिडिटी कायमची गेली असेल, त्यांनी नक्की कमेंट्स करून सांगा मित्रांनो, काय खायला लागतं काय प्यायला लागतं त्याच्यासाठी. हा त्रिशू, ए पाणी येते, पाणी दे काहीतरी त्रिशूला. ए ते बॉटल दे ना काहीतरी इकडे, तिला पाणी पाहिजे. हे का मित्रांनो, मस्त डोसा बनवते गायत्री इथं. घरगुती आपलं, बाहेरनं आणल्यापेक्षा ते बाहेरनं तेलकट वगैरे खाण्यापेक्षा, कारण की ऍसिडिटी वगैरे होते त्याच्यासाठी मी सहसा बाहेरनं खातच नाही मित्रांनो. गायत्रीला म्हटलं तू घरीच बनवून घे म्हटलं. मित्रांनो सिरियसली सांगतोय, मुंबईमध्ये असं म्हणजे असं जीवन झालंय ना मित्रांनो, कधी कधी वाटतं आता गायत्रीला सांगतोय चल आता आपण थोडं 1-2 वर्ष राहूया आणि डायरेक्ट गावीच जाऊया मित्रांनो, असं वाटते. कारण की ना एवढं थकायला होऊन जातं ना मित्रांनो, म्हणजे फ्रेश अजिबात वाटत नाही. काय डोसा बनला? ते भाजी वगैरे फ्राय केली होती का त्याच्यात?
केलेलीच ना मग.
केली होती का? हां हां. मित्रांनो म्हणजे ना मुंबईमध्ये डायरेक्ट माणसाचं 5 ते 10 वर्ष आयुष्य कमी झाल्यासारखंच झालंय मित्रांनो. अजिबात नाही शुद्ध हवा पाणी वगैरे काहीच नाही, डायरेक्ट नुसतं असं. मग गावाकडे बघा ना तुम्ही, सकाळी सकाळी उठलं की किती फ्रेश वाटतं माणूस. रात्री जर 8-9ला पण झोपलं तरी 5-5:30ला जाग येऊनच जाते मित्रांनो. इथं तर तुम्ही 7ला झोपा नाही तर 8ला झोपा, सकाळी जागच येत नाही, कारण की वातावरणच तसं झालंय मित्रांनो. गाड्यांचा धूर काय, त्या बंगल्यांचं ते कंस्ट्रक्शनचं काम चालू असतं, बिल्डिंगांचं मोठमोठ्या, त्याच्यातलं ते सिमेंटचा धुवा काय, म्हणजे ते परत ते आपला गटारींचा वास काय, म्हणजे प्रमाणच्या बाहेर शुद्ध हवा काय मित्रांनो, ते अजिबात नाही मुंबईमध्ये. सिरियस सांगतो, म्हणून ना शरीर एकदम असं थकल्यासारखं होऊन जातं. गावाकडे बघा ना आज पण म्हणजे 40-50 वर्षाची माणसं बघा ना तुम्ही, कसे एकदम टवटवीत आहेत, डायरेक्ट टेन्शनच नाही येत. आणि इथे बघा तुम्ही 24-25 वर्षाचा जाऊन पोरगा बघणार ना, त्याची कुठे सफेद केस झालेले आहेत, कुठे थकल्यासारखा झालेला आहे. म्हणजे तुम्हाला त्याच्याकडे बघून असं वाटणारच नाही की हा तरुण पोरगा आहे असं. असं वाटणार की म्हाताराच आहे. हा त्रिशू, कपडे ओले झाले. तू चिवडा खातेस?
हा.
मग काय डोसा नाही खाणार तू?
हा.
डोसा
नाही.
नाही खाणार?
मोठी पत्ते.
तिखट आहे?
हा.
अरे यार, मग काय खाशील तू?
मी आता बाईच्या मध्ये घालले.
आत्ता भाजी चपाती खाल्ली? अच्छा, मग चहा पिणार तू?
हं?
चहा पिणार? हा मित्रांनो, ते आत्ताच झोपेतनं उठली. ब्रश तू, त्रिशू, आई शपथ, पाडला बघ. तू अजून ब्रश नाही केला?
केला ना, उद्या सकाळी.
उद्या सकाळी केला ब्रश?
हा.
काल सकाळी केला?
हा.
काल सकाळी केला ना ब्रश?
हा.
हा, मग डेली ब्रश करायचा, ठीक आहे? आज पण ब्रश करून घे मग, हा?
माझं झालं तर बरं.
काय झालं?
माझं झालं.
हा.
तर बरं.
अच्छा, तेव्हा ब्रश करशील? हा, चालेल चालेल, मग तेव्हा ब्रश कर मग, हा?
अशी कशी?
हा, असं असं का? तर या का मित्रांनो, मस्त.
अरे बाबा, इथे ठेवून दे ना.
का? कुठे ठेवून देऊ? नाही खात तू? हा, ठीक आहे, नको खाऊ मग. ते चला मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. चला आता चल गायत्री, बाय बाय कर. तुझं काय डोसा वगैरे बनवते. चला मित्रांनो, बाय बाय.
या डोसा खायला.
या डोसा खायला.